नमस्कार, शासन जी आर या युट्यूब चॅनल आप सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आताची सर्वात मोठी breaking news म्हणजे सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांसाठी आताची घडीची मोठी बातमी. त्या संदर्भात एपिसोडच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट आता पाहणार आहोत. तत्पूर्वी मी आपल्याला सांगू इच्छितो, आपण चॅनल नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात चला आजचे अपडेट सविस्तरपणे समजून घेऊ. चला सुरू करूया. वयाच्या पन्नास आणि पंचावन्न वर्षापलीकडे आहतकारी सेवेच्या तीस वर्षानंतर शासकीय सेवा पुनर्वलोकन करण्याबाबत राज्य शासनाच्या सार्वजनिक आरोग्य विभागाकडून दिनांक आठ जानेवारी चोवीस रोजी अत्यंत महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. महाराष्ट्र नागरी सेवा निवृत्त वेतन नियम एकोणीसशे ब्याऐंशीच्या नियम दहा चारनुसार व नियम चौसष्टनुसार सार्वजनिक हितार्थ अकार्यक्षम व संशयास्पद सचोटीचे अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना वयाच्या पन्नास आणि पंचावन्न वर्षी पलीकडे आहतकारी सेवेच्या तीस वर्षानंतर यापैकी जे अगोदर घडेल तेव्हा सेवेत राहण्याची पात्र पात्रता आजमावण्याच्या दृष्टीने त्यांच्या सेवेचे पुनर्वलोकन करून सुयोग्य व कार्यक्षम अधिकारी आणि कर्मचारी यांना शासन सेवेतून मुदतपूर्व सेवानिवृत्त करावी असे शासनाचे धोरण आहे. त्या अनुषंगाने सामान्य प्रशासन विभागांनी सामान्य प्रशासन विभागाच्या दिनांक दहा जून दोन हजार एकोणीसच्या शासन निर्णयानुसार सेवा पुनर्वलोकन संबंधी कार्यपद्धती व सर्वसाधारण सूचना विहित करण्यात आलेल्या आहेत. त्या अनुसरून सार्वजनिक आरोग्य विभाग गट ब संवर्गातील अधिकाऱ्यांच्या सेवा पुनर्वलोकनकरिता सार्वजनिक आरोग्य विभागाच्या दिनांक चोवीस मे दोन हजार एकवीस रोजी शासन निर्णयानुसार अपर मुख्य सचिव आणि प्रधान सचिव, सचिव आरोग्य विभाग यांच्या अध्यक्षतेखाली विभागीय पुनर्वलोकन समिती स्थापन करण्यात आलेली आहे. सार्वजनिक आरोग्य विभागातील गट ब संवर्गातील अधिकाऱ्याच्या वयाच्या पन्नास आणि पंचावन्न वर्षापलीकडे आहतकारी सेवेच्या तीस वर्षानंतर यापैकी जे अगोदर घडेल त्यावेळी त्यांची सेवा पुनर्वलोकन समितीच्या मान्यतेकरिता चक्रीय पद्धतीने सादर करण्यात येतील. विभागीय पुनर्वलोकन समितीने सादर केलेल्या अधिकाऱ्याच्या सेवेचे मूल्यमापन करून केलेल्या शिफारसीनुसार ज्या अधिकाऱ्यांना वयाच्या पन्नास आणि पंचावन्न वर्षापलीकडे आहतकारी सेवेच्या तीस वर्षानंतर यापैकी जे अगोदर घडेल त्यावेळी सेवेत राहण्यासाठी पात्र ठरविले आहे, त्या मान्यता देण्याची बाब राज्य शासनाची विचाराधीन होती. या संदर्भात पुढीलप्रमाणे निर्णय घेण्यात येत आहे. विभागीय पुनर्वलोकन समितीच्या चक्रीय पद्धतीने मान्यता दिलेल्या शिफारस अनुसरून सार्वजनिक आरोग्य विभागाच्या गट ब या संवर्गातील शासन निर्णयातील नमूद अधिकाऱ्याच्या सेवा त्यांच्या वयाच्या पन्नास आणि पंचावन्न वर्षापलीकडे आहतकारी सेवेच्या तीस वर्षानंतर यापैकी जे अगोदर घडेल त्यानंतर चालू ठेवण्यास मान्यता देण्यात येत आहे. तर अशा प्रकारे सरकारी कर्मचारी संदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट या एपिसोडच्या माध्यमातून आपण पाहिली आहे. तर हा व्हिडिओ आपण आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि असेच नवनवीन अपडेट मिळण्यासाठी शासन युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात का. धन्यवाद.